मन जरा निराश झालंय पण हार मुळीच मानलेली नाही आणि या क्षणाला तुम्ही अजिबात येते नाही कारण आपण स्वतःची साथ कधी सोडणार नाही खरंच कधी कधी वाटतं सगळ्यांना आपण समजून घेतलं पण आपल्याला कुणी समजून घेतलंच नाही पण लक्षात ठेवा तुमचं जगणं कोणाचं लक्ष वेधून घेण्यासाठी नाही ते तुम्हाला तुमचं जीवन पूर्णत्वाने जगण्यासाठी दिलं गेलं आहे लोक तुमच्या सोबत असतील तोपर्यंत तो तुम्हाला चांगलं वाटेल पण जेव्हा सगळे मागे फिरतील तेव्हा स्वतःची सावलीच एकमेव साथ देईल हे विसरू नका म्हणून आधी स्वतःशी घट्ट नातं जोडा आपण कितीही प्रेम दिलं काळजी घेतली तरी काही लोक आपल्याला कमीच समजतात त्यांची नजर सोडा आणि स्वतःची नजर स्वतःवर ठेवा कारण तुम्ही तुमच्या आयुष्यातला हिरो आहात प्रेक्षक नाही वेदना दडवू नका त्यांच्याकडे पहा त्या वेदना सांगतात तू अजून जिवंत आहेस ज्या दिवशी दुःखसुद्धा गाठ सोडेल त्या दिवशी तुमचं आत्मभान संपेल लोक तुमच्याशी वागतात तसं तुम्ही स्वतःबद्दल विचार करू नका कोणीतरी तुम्हाला नाकारलं म्हणून तुमचं मूल्य कमी होत नाही तुमचं अस्तित्व म्हणजे एक सुंदर प्रेरणा आहे अगदी तुम्हाला सुद्धा ठाऊक नसलेली कधी कधी असं वाटू लागतं की सर्व काही संपून गेले असं वाटणं अगदी साहजिक आहे पण नजरेत जर अजून एक आशेचं किरण शिल्लक असेल तर सुरुवात अजूनही शक्य आहे म्हणूनच निराश मनाला पुन्हा एकदा आनंदाने प्रेरित करा कारण जोपर्यंत आपण स्वतः स्वतःची साथ सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला हरवण्याची ताकद कोणातच नाही आपण दिलेलं प्रेम समजूत आधार हे काही वेळा दुर्लक्षितच राहतं पण त्याचा अर्थ असा नाही की कि त्या क्षणाची किंमत नव्हती प्रत्येक दिलेलं भावनिक योगदान मनाला मोठं करत जातं जगणं केवळ यशासाठीच नाही तर एक अर्थ शोधण्यासाठी असतं तो।, तो अर्थ कधी नात्यांमध्ये सापडतो कधी मौनात तर कधी फक्त स्वतःशी साधलेल्या एका प्रामाणिक संवादात थोडा स्वतःशीच संवाद साधूया का आपण आणि जगणं शोधूया मन कठीण प्रसंगांना सामोरं जातो तेव्हा खचून न जाता फक्त थोडा वेळ लागतो पुन्हा नव्याने उभं राहण्यासाठी शांतपणे समजून घेतलेलं दुःख कधी कधी खूप मोठ्या संघर्षापेक्षा अधिक प्रभावी ठरतं मनाची ताकद नेहमी आवाजात नसते ती शांततेच्या ठिकाणी लपलेली असते सतत समजून घ्यावं लागतं की इतरांचं वागणं आपल्या मूल्यांचा परिणाम नाही स्वतःशी असलेलं नातं हेच सर्वात ठाम असतं स्वतःला वेळ द्या अगदी शांतपणे स्वतःला समजून घ्या आनंदी आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सकारात्मक विचारांसोबत आनंदी राहा सुखी राहा धन्यवाद